या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश हार्वेस्टर आणि ड्रोन फवारणी सर्व्हिसेस. आमच्याकडे गहू, सोयाबीन, तूर, ताग, मका, करडई, हरभरा इत्यादी सर्व प्रकारचे हार्वेस्टिंग करून मिळेल. तसेच आमच्याकडे शेतीतील सर्व प्रकारच्या पिकांच्या फवारण्या योग्य दरात करून मिळतील. मुक्काम पोस्ट निमगाव सावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर नारायण शेठ भापकर. संपर्कासाठी क्रमांक 9373869012 तसेच 9700120101.
निमगाव सावा परिसरात बोगस औषधांचा सुळसुळाट. निमगाव सावा आणि परिसरात शेतीची औषधे शेताच्या बांधापर्यंत पोहोच आणून देण्याचे अनेक प्रकार समोर आले. यामध्ये शेतकरी भावनिक होऊन औषधे खरेदी करून स्वतःचे नुकसान करून घेत आहेत. अशाच एका शेतकऱ्याने ही औषधे वापरल्यानंतर त्याच्या पिकाचे नुकसान झाल्यानंतर ही गोष्ट निदर्शनास आली. तरी काही स्थानिक आणि सुशिक्षित ग्रामस्थांनी शेतीची औषधे खरेदी करताना ती अधिकृत दुकानातूनच खरेदी करावी असे आवाहन केले आहे.